नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता निघालो आहे मी नेवऱ्यामध्ये आणि थोडा उशीरच झाला मला, कारण का तर शिर्केवाडीमध्ये ताशांची सुपारी होती, आमची ऑर्डर होती, गडबडीनिमित्त ताशे वाजवायचे होते, त्यानिमित्ताने आम्ही गेलो होतो तिकडे. तर आत्ता घरी आलेलो आहे आणि घरी येऊन आता लगेच घाईघाईत निघालेलो आहे. नेवऱ्यामध्ये गुरुप्रतिपदा दिनानिमित्त कार्यक्रम आहे, तर त्यानिमित्ताने आम्ही निघालो आहे आणि मम्मी पण माझी तिकडेच गेलेली आहे. सकाळी गेली होती विल्यातल्या मठात, तिथून ती दर्शन घेऊन आली. ती म्हणते आता मला नेवऱ्यातल्या मंदिरात सुद्धा स्वामींचे यायचं आहे. तर आता इथून जाकारीत चाललो आहोत आणि बघूया, गाडीत जर जागा नसेल तर बाईक घेऊन मी मम्मीला घेऊन पुढे जाणार आहे बाईकने. तर चला आता घरातून निघतोय, थोडी घाईच झाली, थोडा उशीर झाला त्यामुळे चला. आपल्या गाडीची इथे सभागृहाची इथं आलं आहे आणि निघून आलं आहे, त्याच्यामुळे आज
आता होय होय, अरे मी एकटा कापी आलेला अरे
बुवा आले का विचार?
बुवा आले का बुवा? बरोबर आहे.
अरे काय ऑर्डरला गेलो तर सांग, नाही तर बोले
अरे इकडे इकडे दिल्या होत्या घरभरणीच्या ऑर्डरला. आत्यांजा होता आत्यांजा.
ताशाची सुपारी होती, आत्ताच आलेलं आहे. आमचं कॉल करतायत, येता किती वेळ झाला वेळ झाला, चला उशीर झाला आधीच.
इकडे पण जोरात आहे का?
साहित्य गाडीत भरून झालेलं आहे सगळं, गाडी पॅक आहे. आज पवन भाऊ आले, तुम्ही घरीच होता आज?
ना सकाळी गेलो आणि आलो पुन्हा.
निघायचं आहे आता भजनाला जाण्यासाठी. इकडे सगळे आहेत, निघालेलं आहे नेवऱ्यामध्ये जाण्यासाठी. तर बुवांनी बाईक घेतला नाही आहे आणि आम्ही इकोतून चाललेलो आहे. सगळं उतरायचं साहित्य आता.
ॐ चन्द्रसूर्याग्निलोचनाय नमः. ॐ नित्ययुक्ताय नमः. ॐ अखण्डाय नमः. ॐ त्रिशूलधराय नमः. ॐ उग्राय नमः.
सोडा
ॐ नयाय नमः. ॐ जन्मजन्मादये नमः. ॐ सङ्गरहिताय नमः. ॐ यतिवराय नमः. ॐ आश्रमपूजिताय नमः. ॐ महदाकाराय नमः.
पेटी घ्या.
ॐ गुणकराय नमः. ॐ अश्विने नमः. ॐ दोषत्रयविभेदिने नमः.
सावकाश या, सावकाश.
ॐ सुलक्षणाय नमः.
हा,
ॐ विश्वपतये
पुष्पांजली तुम्हा अर्पियेली, गगनातुनी पुष्पवृष्टी झाली. करुणावतारी अवधूत कीर्ती, दयेची कृपेची ही सिद्ध मूर्ती. प्रभा करी शक्तीच्या मंडलाची, असे दिव्यता स्वामी योगेश्वराची. हृदय मंदिराची ही स्नेहज्योती, मला दाखवी स्वामींची योग मूर्ती.
इकडे आहे ना कार्यक्रम असला की पब्लिक खूप असतो. इकडे गाड्या आहेत ना, अर्ध्या गाड्या तिकडे पण या इकडे एवढ्याच दिसत आहेत, अर्ध्या गाड्या तिकडून. हा टेम्पो पूर्ण भरून आले सगळी माणसं तिकडे. हे बघा, एकदम कातळावरती मंदिर आहे, स्वामी समर्थ मठ नेवरे धामणसे या ठिकाणी. गर्दी आता वाढत चालली आहे बघा, माणसं अजून येत जात आहेत. इकडे किती रांग लागले बघा, आतमध्ये सुद्धा माणसं खूप आहेत.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सुख करता. जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ.
जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय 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 जय स्वामी समर्थ. स्वामी दिगंबरा दिगंबरा स्वामी दिगंबरा दिगंबरा स्वामी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा स्वामी श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 जय जगदंबे अंबाबाई.
इकडे महाप्रसादाची तयारी आहे या साईडला. महाप्रसादाची तयारी मोठ्या प्रमाणावरती चालू आहे इकडे पाठी. तर आता आपल्याला भजन चालू करायचं आहे इकडे. चला आता झालेलं आहे भजन, सगळे आवरावर चाललेलं आहे. इथे यांची ढोलकी लावायची आहे. चला सगळं आटपून एका बाजूला ठेवायचं आहे. उचल, जाऊ दे, इथे ठेवतो, इथे राहू दे, हे माझा असेल. ही पालखी, ही पादुका अक्कलकोटवरून आलेल्या आहेत या ठिकाणी. दरवर्षी अक्कलकोटवरून या पादुका या ठिकाणी येतात. कुठला दुर्वांकूर मोरे, हा आपला व्हिडिओ बघतो भावा, तू पण दिसणारच, तुला दाखवतो आता आजच्या व्हिडिओमध्ये. उद्या परवा बघ दोन दिवसात. Thank you, अशाच व्हिडिओ बघत राहा. <laughs> भजन आवडतं तुला? हा, चल भजन झालंय, आता महाप्रसाद. चला बसा. मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच थांबवण्याची वेळ झाली. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी मी कोकणी दर्शन असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनल असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.